त्यातला संजय तनपुरे तर भारताचा तिरंगा जगभरामध्ये घेऊन गेला. पुण्यामध्ये सर्वाधिक जल्लोष साजरा झाला. या पैलवानसाठी मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्राच्या पैलवानांनी दिवाळी साजरी केली विमानतळावर उतरल्यानंतर. असा परदेशात विमानानं प्रवास केलेला पैलवान संजय तनपुरे, पंकज हारपुडे आणि ज्ञानेश्वर मांगडे, विजय चौधरी अशा अनेक थोरा मोठ्याचं मार्गदर्शन आहे या संजय पैलवानला. विठ्ठल देवकातेंनी तयार मजबूत केला. जसा देवकीने जन्म दिला आणि यशोदेने सांभाळ केला भगवान श्रीकृष्णाचा, तसं संजय पैलवानचं महाराष्ट्रभर नाव आहे. शबास, इकडं पट काढलेला आहे. रिस्क घेऊन कुस्ती पहिल्यापासून लढल्यानंतर कधीही तुम्हाला विजय संपादन होऊ शकतो. शिवला दादा माळी, शिवराम दादाचा आणि संजय तनपुरे अशी कुस्ती नंबर एकला तीन तारखेला. सौरभ गाडे, दत्ता देवकते अशी कुस्ती शिवूरला तीन तारखेला. पवन गाडे आणि सूरज बडे अशी कुस्ती आहे. संदीप लटके आणि सौरभ मराठे अशी कुस्ती आहे. एकाहून एक अनेक कुस्त्या जोडलेल्या आहेत. तानाजी चौरे आणि उमेश शिंदे अशा एक कुस्त्या एका जोडीतल्याच बऱ्याच पोराशींची एका जोडीतली पोर आहेत बऱ्या प्रकारे. गाठा कुस्त्या या जोडीत बघायला मिळतात. जिथं पिकतंय तिथंच विकलं पाहिजे. महाराष्ट्रातले पैलवान दिल्लीला भारी पडतात. आता महाराष्ट्रावर वर्चस्व होतं सुजित मानचं, अनुज चौधरीचं, परमिंदर चीमाचं, परमिंदर दुमछडीचं, जितेंद्र डांगरचं, पैलवान रोहित पटेलचं, राकेश पटेलचं. त्यानंतर आता महाराष्ट्राचा महेंद्र गायकवाड, सिकंदर शेख, माऊली कोकाटे हे पैलवान, माऊली जमदाडे दिल्लीच्या पैलवानला भारी पडता दिसतात. बालारफी शेख. समोरासमोर बबलू सुतार हा पुळूचा. पुळूज गाव हे पंढरपूर तालुक्याच्या पूर्व दिशेला भीमा सहकारी साखर कारखान्याच्या जवळ आहे. त्या गावात फार मोठे पैलवान होऊन गेले. शप्पी शेख आणि अफसर शेख दोन भाऊ फार मोठे पैलवान. बालारफी शेख आणि अन्सार शेख हे दोन भाऊ मोठे पैलवान.